कॉमेडी कलाकार पण आहेत ते आणि त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे आठ लाखाचं. लातूरला व्यवसाय करतात. कॉन्टॅक्ट नंबर आहे डबल ए तोपर्यंत अनंत सदाशिव.
आज आपल्या भारतवर्षामध्ये चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण यांच्या अंतर्गत जे काही व्रतवैकल्य केली जातात त्या व्रतवैकल्याचं उद्यापन केलं जातं. हे उद्यापन या महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या राजधानीमध्ये जे ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी श्री बी बी पाटील साहेब यांच्या लॉनमध्ये कार्यालयामध्ये सगळ्या बहुसंख्येनं महाराष्ट्रभरामधील वीरशैव लिंगायत समाज बांधव, पौरोहित्य मंडळ आणि सोबतच महिला भगिनी मंडळ यांच्या वतीनं सामुदायिक रुद्रपठण, एकशे आठ कुंडीय यज्ञ आणि सोबतच शिवरात्र सोमवार प्रदोष व्रत उद्यापन आणि सव्वीस जानेवारी आजचा जो उपक्रम सुरू आहे तो आहे वधूवर परिचय मेळावा. हा प्रथम वर्ष आहे. या प्रथम वर्षामध्ये इतका प्रतिसाद छान आहे. आम्हाला आनंद या ठिकाणी असा आहे की ह्या गोष्टी आमच्याकडनं आमच्या हातून आम्ही या गोष्टीचे साक्षीदार होत आहोत. या गोष्टीचे साक्षीदार होऊन हे कार्य सतत नित्य निरंतर सुरू राहील असे या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो. आणि भविष्य यामध्ये ह्या विषयासाठी जे काही कार्य लागेल, जसं सामुदायिक वधूवर परिचय मेळावा होतो त्याचप्रमाणे सामुदायिक वधूवर परिचयाच्या अंतर्गत सोबतच सामूहिक विवाह सुद्धा लवकरच आम्ही या ठिकाणी आयोजित करणार आहोत. या ठिकाणी ह्या समितीच्या वतीनं आव्हान आपल्या सर्वांना करण्यात येत आहे की आपल्या सर्वांच्या सोशल मीडिया जे आहे, आपल्या चॅनल मार्फत असेल, बातम्यांच्या मार्फत असेल, सर्वांनी ही बातमी पोहोचवायची आहे आणि सर्व वीरशैव लिंगायत समाज बांधवांनी याचा आनंद घ्यायचा आहे अशी या ठिकाणी.
सर, आज कुठून कुठून इथं लोक आलेले आहेत?
या ठिकाणी जसं जिल्हा निहाय जर म्हटलं तर सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, नाशिक, अहमदनगर, बार्शी, परंडा, वैराग आणि अक्कलकोट या ठिकाणचं जे महिला मंडळ जे रुद्रपठण करतात दर अमावस्येला, ते रुद्रपठण जर होत असताना त्याप्रमाणे संभाजीनगर शहरामध्ये हर हर महादेव रुद्र मंडळ यांच्या वतीनं सुद्धा अमावस्येला श्री संग संगमेश्वर मठामध्ये शिवयोगी संगमेश्वराला रुद्राभिषेक संपन्न होतो आणि तो संकल्प या ठिकाणी परिपूर्ण होत आहे. पंच्याऐंशी संकल्प संपन्न झालेत आणि शहाऐंशी संकल्पामध्ये एक हजार आठ महिलांचा संकल्प घेऊन सर्व महिला भगिनीच्या वतीनं त्यांच्या मुखात मुखातून रुद्रपठणाचा समारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे. मध्ये साडेतीनशेच्या संख्येच्या वर या ठिकाणी वधूवरांची नोंदणी झालेली आहे. आणि समाज वीरशैव लिंगायत समाज हा सर्व पोटजातीय पोटशाखीय जसं धर्मामध्ये पंथ मानले जातात आणि पंथाच्या अंतर्गत जे काही आपण विषय मान्य करतो तो मान्य म्हणजे पोटशाखा. जसं संप्रदायामध्ये कुंभार संप्रदायामध्ये काही गट बांधतात, त्या गटांना एकत्र करण्यासाठी ज्या जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये जे एक सूत्र पद्धत अवलंबिली त्या अवलंबला धरून या ठिकाणी वीरशैव लिंगायत समाज बांधव आपापसामध्ये हा सोहळा संपन्न करतील आणि वधूवरांचे बऱ्याच प्रकारे नोंदणी झाल्यात. त्या ठिकाणी भविष्यामध्ये याची वाढ होईल आणि या ठिकाणी ह्या विषयाची वाढ झाल्या कारणानं पुढचा जो भविष्याचा उपक्रम आहे समाज बांधिलकीचा राहील. या ठिकाणी असं आम्हाला भरपूर आनंद होत आहे.